नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आमचं कालच्याला एक कोकरं मोडलंय, त्याचा पाय म्हणजे मोडलाय मांडीच्या तिथं. तर आपलं दादा आता ता पाय बांधणार आहेत त्याचा. ते पाय बांधल्यानंतर त्या पाय नीट होतो एक पंधरा वीस दिवसांनी. ते आता कसं बांधतात ते तुम्हाला दाखवतो, चला तर मग. हे कुठे बघा, त्याचा हा पाय मोडलाय ह्या साईडचा,
थांब लगेच नाही.
इथं अका इथं मांडीच्या इथं पाय मोडलेला आहे त्याचा. एका राती आपलं रातची रात असं बांधलं होतं, आता नीटनेटकं त्याची बैजवारी करणार आहे आम्ही. हे पहा मित्रांनो, ही वारुळाची माती आणलेली आहे. वारुळाच्या मातीमध्ये आपली धोत्राची एक पट्टी अख्खी भरवून घेतली दादांनी. इथं दुसरी एक पट्टी ठेवली आणि हे पट्टी वारुळाच्या मातीने ही केले. आणि आपली पगोनी एक अंड घेतले, ते अंड सुद्धा अंड सुद्धा त्याला लागतं बांधायला.
पाड खाली बाबा, चल भाऊ खाली पाड.
आपलं दादा बघा, आपलं दादा कसं बांधते ते. हे बारकुसच आहे मित्रांनो, एक दहा बारा दिवसाचं आहे बारकं.
असा असा इथं पाय आला पाय मागं धर, सर सर मागं धर, बस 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 बस, थोडं पुढं सर,
काय त्याचा जाळीमध्ये गुंतून पाय मोडला काल, काल पाय मोडला. आता काय रात्री बघितलं, रात्री रातच्या रात तसं गुंडाळलं होतं. दादा वळू नका लय.
पुढं सारखं बस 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 बस.
असं त्याच्या पायाला बांधलंय, इथं त्या पायाला बांधले आणि दादांनी त्यांच्या पायाला बांधलंय इकडं. असं असं बांधावं लागतंय. खालचा पाय मोडलेला आहे. हे कोकर आहे मित्रांनो, रातची रात बांधलेलं सोडते ते आता. दादा आपलं कसं बांधलं होतं ती. दादा तुम्ही कितवं कोकरं बांधताय आता हे?
तर हे मग दोन दोन तीन बांधले ते तिसरं चौथं कोकराचं.
हे तुमच्या हाताने बांधायचं.
हां
हा. बघा आपल्या दादांनी पहिले तीन चार बांधलेले आहेत, सगळ्यांचं पाय लागलेले आहेत. आता हे चौथंही वाटते. पाय कुठं मोडलाय त्याचा?
हे काय इथं मोडलं आहे.
मोडलाय का?
हे काय हे इथं मोडला इकडे.
कळईमध्ये पाय मोडलाय मित्रांनो, खूप त्रास होतोय त्याला. पण काय आहे, त्याची त्याच्या त्याच्यासाठीच चाललंय एवढं सगळं.
हे काय सरळ आलं पाहिजे,
तुम्ही लय ओढू नका माग.
वाढावंच लागत.
हा
काढ काढतोय ना,
हा काय करताय आता सांगा की इकडं आम्हाला पण.
अंड फोडतोय आता.
अंड काय करायचं आता?
आता हे अंड फोडून ह्याच्या पायावर लावायचं. पट्टी पट्टी घे, कोरडी पट्टी गोडाळलेली.
हो का, कोरडी पट्टी. अंड लावायचं का पहिलं?
हा घे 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 पट्टी घे इकडं.
धरा धरा धरा. मित्रांनो ही कोरडी पट्टी आहे. अंड हड्या कावळं चावते ते बारक्या पिल्लांना. मित्रांनो अंड बांधते ते बघा आता. या ठिकाणी पाय मोडलेला आहे. या अशी पट्टी आहे. पट्टी बी अंड्याने भरवली ना दादा?
हा
आपल्या दादांनी पट्टी सुद्धा अंड्यानेच भरवलेली आहे. अजून नाही अंड टाकायचं होय.
नाही
नाही, आता झालंय.
झालं तेवढंच अर्धच.
हम्म
पांढरा बिल घ्यायचा असतो,
आणि पिवळा
पिवळा नाही.
पिवळा नाही.
पिवळा डील लागत नाही त्याला अंड्याचा, पांढराची
नाही का बघू का बाई,
अजून देऊ होय,
लागतं.
अंड दे.
अजून देऊ होय व.
दादा अंडा दाखवा इकडं आम्हाला, दाखवा तुम्ही बघा इकडं व्हायचं. हा बघा आपला दादा. हा असं कापड भरली भरली की खाली कसं गुंडाळत्यात बघा. बिचार तरमळतंय बिचार.
अंड्याचं काम झालं का आहे? आणतो का तुला काय?
उरलेला अंड पगोला मस्तपैकी. आई तळते. आई इकडं बघ. हम्म आपल्या आई अंड तळते म्हणजे डील. बाकीचं सगळं तिथं लागलं, आता राहिलेलं पगोला देते थोडंसं खायला.
बाई तेला डबडा भगवान तेला डबडा
बघा आपलं दादा कसं बांधते ते त्याला. झालं एक एक राऊंड झाला.
हो
बिचारा तरमळते.
मातीची पट्टी घे.
तिची पट्टी लावायची त्याला.
हो करडू आणखी का?
वारुळाची मातीने केले.
हलू नको देऊ कोकरं, तू दाबून धर कोकरं हलून काय
ते जर हल्लं तर त्याला जास्त म्हणजे दुखापत होऊ शकते. कसं हाड आजूबाजूला सरकू शकतं त्याचं, इकडे तिकडे जाऊ शकतं, त्यामुळं त्याला असं धरावं लागते नीटनेटकं.
करडा का मग कुठे बांध
बघा आपलं दादा कसं गुंडाळतात त्याला. मोडलेला पाय, पाय जोडणीचं काम आहे, जोखमदारी. दादा अंड लावल्यावर काय होतंय त्याला? चिकट म्हणजे काय विषय असतो त्याचा?
लागत कोकरं पहिल्यापासून.
हा
हे अंड वारुळाची माती,
हां
कोण शेंद्राची पट्टी देतं, पण वारुळाच्या मातीचा आणि अंड्याचा लय गुण.
त्याला
हां, हे असं व्यवस्थित बांधावं लागतं. व्यवस्थित बांधलं तर सरळ पाय लागतो, कसंही बांधल्या वाकडा तिकडा पाय लागतो.
हां हां
त्याला असं व्यवस्थित मस्त बांधलं ना
बघू सडाक लाव गया बघू ह्यांना सडाक
हम्म.
की मग.
लाव ना. आ, ती वजा पाडता लागत दगडी.
दुसरी पट्टी कुठे आहे रे? दुसरी पट्टी
बघा आईने मस्तपैकी पगोला लाडूला आमच्या अंड तळून दिले. लाडू इकडे बघ, लाडू म्हणतो मी, सगळे पगो म्हणतात, वेगळे वेगळे नाव असतात हिची. हे मस्तपैकी अंड तळले. भाकर किती भाकर दिली पगे तुला?
चांगलं लागते का? चांगलं लागते काहीतरी की
पगो चांगलं लागतंय का?
हा.
खराट लागतंय का? खराट लागतंय?
म्हणती बाई तुझ्या बायकोला बघू.
<laughs> भाकर किती दिली आईने तुला? <laughs>
एक दिली म्हणा.
ये कुठं ठेव.
अगा पगोचं मस्तपैकी उरलेल्या अंड्याचं अंड्यावर ताव मारते आपली पगू, त्याचं राहिलेलं. आणि ही बघा अशी बेराडाव नाचते ते, बेराड पाडायच्या मागं लागले ते ही असली बारकी.
इकडे
दादा कितवी आहे?
तिसरी पट्टी आहे. तीन पट्ट्या झाल्या ह्या धोतराच्या, साध्या धोतराच्या तीन पट्ट्या झाल्या.
हम्म हम्म आता ही तिसरी.
आता एवढेच बास करायचं.
ही आपली कोरडी मोकळी असते का?
हा, ही मोकळी आपली वरून लावायची.
तीन पट्ट्यांचा कार्यक्रम पायाला झालाय त्याच्या. आता हे काय
ते बांधा बांधायचं वरून.
सुटाव नाही म्हणून
हम्म. अजून पट्टी पाहिजे.
भाऊंनी धरले दादाचं बांधणीचं काम. दादा आता त्याला काठाडीने त्याचं ते तीन पट्ट्या गुंडाळल्यानंतर त्याचा आता पाय बांधते ते. पाय बांधणीचं काम कसं असतंय बघा.
कुठे दुसरी दुसरी पट्टी कुठे ते काट बांधा दुसरं बांधा.
दुसरं बांधण
तर एवढ्या लागलं तर ठीक,
हां
नाही तर मग परत एकदा बांधावं लागेल.
असंच सोडून.
हा एवढ्या शक्यता आता एवढ्यावरच लागत.
हम्म. हां
जवळ.
कवळ्याला एवढंच हे होतं का
अजून एक बारकी पट्टी पाहिजे. काटाडी बघ रे अजून एक.
मित्रांनो? ही तिसरी काठाडी म्हणजे बारकं ती बांधण तिसरं.
तर ह्याला खरं बांधा सुतोळीचं असतं, पण आपल्याकडे सुतोळी नाही म्हणून आता ह्याने बांधायचं.
हम्म हम्म काय आहे ती धोतराचंच आहे ना? एक वेगळं आहे नाही तर सर्व धोतराच्या ह्यानेच कार्यक्रम केलाय त्याचा. तर बांधते ते. आणि आपल्या दादांनी पायाला बघा कसं बांधलंय तिथं, पायाला असं बांधलंय.
आईला अरे मोठं बघ की का.
आणि मित्रांनो आमचं छोटंसं बाळ आहे, छोटं बाळ मोडलं राव, लावर आहे आणि त्याचा पाय मोडलाय. अजून बांधायचीच प्रोसेस चालू आहे त्याची, पाय बांधणी. कसं बांधतात आपलं दादा बघा. लय नका ताण देऊ. जास्त झालेलं कापून काढतात दादा, जास्त म्हणजे जास्त दोरी लांब झालेली.
असं बांधलं होतं पायाला.
अजून बी घ्यायचं रे त्यात.
हम्म.
चुंबळ बनवायची एक.
हम्म. हम्म.
चुंबळ
पायाचं सोडते ते.
चुंबळ नको बनवून तो.
मित्रांनो आज झत्त्याला आता वर उचलला जायचंय. हो का, हो का, बिचाऱ्याचा हा पाय मोडलाय या साईडला, हा पाय वर धरलाय त्यांनी बघा.
एक हात शिरणार सरळ नाही लागणार हात
झालं.
हो, आता मध्ये जे आपला व्हिडिओ आला सहा एका रात्रीत सहा पिल्लं झाली, त्यातलीच ही मेंढी होती सगळ्यात शेवटी आलेली. आणि याच मेंढीला ही लावर झालती बघा, या मेंढीची ही लावर बघा. आई आहे त्याची आई त्याला दूध पाजते आणि हीच ती मेंढी, हिचीच ही लावर कालच्याला पाय मोडला हिचा.
ते असं सगळ्यांना बांधायचं जमत नाही.
हम्म
ह्यातली काय ठ म्हणजे अशी ठराविक माहिती तर म्हणजे अशी बांधणारी असते, सगळी काय बांधणारी नसते.
हम्म हम्म
तर अशी इथून मागं एक दोन चार कोकरी मी बांधली, त्याच्यामुळं ती बी लागली चांगलं, म्हणजे असं पाय लागलं मोडलेलं.
हा हा
तेव्हा आता हे बी मी बांधलं या. असं सगळ्यांना काय जमत नाही, हे फक्त ठराविक अशी म्हणजे बांधणारी असते.
हा
कुठं असला जर ज्याला बांधा येतं, कुठं असला तरी त्याला तिथून जाऊन आणावं लागतं.
हा
काय आण म्हणते आज
पण जायचं आणि त्याला गाडी घेऊन यायचं परत सोडायला.
हां, थोडी मोठी बनवू का रे?
दादा त्याचा दादा हे चुंबळ कायसाठी बनवत?
ही चुंबळ त्याचा पाय हलू नाही म्हणून करताना ही चुंबळ बांधायची त्याला. ही चुंबळ घातली की पाय हलत नाही.
इकडं तिकडं सरकू नाही म्हणून
हां,
बघू चावी.
देते.
चुंबळीचं काम.
आता ही अशी चुंबळ बनवायची त्याला. ही अशी चुंबळ व्यवस्थित बनवली तर ते पायाचं म्हणजे व्यवस्थित राहतं,
हा
नाही तर उगाच कसं बी हे करून ते काय म्हणजे राहत नाही व्यवस्थित.
चुंबळ दाखवायच बघा. ही चुंबळ ते कसं गुंडाळायचं आहे ती
हे काय असं गोंधळायचं याला.
असं अशी चुंबळ बनवायला लागते का?
हां, अशी चुंबळ बनवली म्हणजे मग त्याला काय बियाच नाही.
हम्म
मग ते लागोस तर आता एवढा बांधणार जर लागलं तर ठीक, नाही तर परत एकदा बांधायचं मग ते लागत.
हम्म त्याला हम्म दुसऱ्या बांधणाला लागतच.
हां, दुसऱ्या बांधायला लागतं. आता ह्याला लक्षात नाही आलं बांधायचे अगोदर, नाही तर लिंबाची साल जर आणली असती ना तर लिंबाची सालीन तर लय भारी लागलं असतं.
हम्म हम्म हा
मला तर वाटतं अजून जमल, पण ती बांधण आणि मग लई जाड होईल ते, लई जाड बी होऊन द्यावं लागत नाही त्याला.
हम्म. कवळं असल्यामुळं एवढ्या ह्याच्यावर लागेल का नाही?
हां.
चुंबळ बनवायची प्रोसेस चालू आहे. आई दमकी व्हायच झालं ना दादा?
अजून बनवायची ना त्याला,
काय
अजून हे असं हे करायचं
ते दादा तासाने नाही उचलायचं.
मग.
तर मित्रांनो ह्याच सोबत आजचं आपलं जेवण बनवते आई. तांबाट्याची चटणी बनवते, त्यात थोडीशी सुकट सुद्धा टाकते, ते तुम्हाला दाखवतो आता. आई बघा आपली कशी बनवते ती. हे पहा मित्रांनो, आई पहिली आपली सुकट तळून घेते. काय करते आई?
पहिली सुकट तळती लाल लाल, मग असं
हां
मोठ्याने बोलती.
पहिली सुकट तळती या लाली, आणि लाल तळल्यामुळे वशाला नाही लागत.
हम्म हम्म हम्म.
आणि थोडं मीठ टाकलं आता, मीठ टाकलं की थोडा मसाला टाकून टमाट्याची
टमाट्याचं टमाटे टाकायचं ते.
हा टमाटे टाकायचे. चमच्या आतमध्ये गेलाय.
हम्म. आपला आपला घरचा मसाला असतो मित्रांनो. बघा ही आई हिरवीच टमाटी आहेत काय?
हा हिरवीच आहेत टमाटे, चांगली लागते हिरव्या टमाट्याची चटणी.
हा
पण एखाद बारीला शेंगदाणा घालून करायची, एखाद बारीला अशी करायची.
हा हिरव्या टमाट्यांची खास चटणी, मस्तपैकी चूल आणि चुलीवरती टमाट्याची चटणी, त्यामध्ये सुकट झकास कालवण असं असणार बघा. आईच्या हातचं जेवण, माती लावून चुलीवरचं जेवण, नाळ आपली मातीशी, असं असते आमचं रानावनातलं जेवण. आई अशी तळून घेते त्याला.
झालं आता आता वाईट झाकण ठेवून वाफलून द्यायचं.
झालं.
हा.
आता झाकण ठेवून वाफलून द्यायचं का त्याला?
हम्म. ना मग चांगलं होतं.
हम्म टमाटा चांगलं होईल झकास ना.
हा.
आमच्या आईच्या हातचं जेवण आहे मित्रांनो, मस्त मोकळ्या आकाशाखालचं चुलीवरचं जेवण आपलं. हा संपूर्ण पेरूचा बाग. बघू मेंढरा आपली पाठीमागे आहेत. दादा अजून थोडी चुंबळ बनवते ते. आईने ठेवलं झाकण आता याच्यावरती, जाळ लावला त्याला.
जाळ लावले वाईट वापरलं की झालं.
हम्म. झाली का नाही चुंबळ?
झाली झाली
झाली ना? ओके मध्ये
ते म्हणजे झाली.
कशी झाली दाखवा.
हे बघू दा तुला खडी साखर.
अशी धरा साईडने. हा, ही अशी चुंबळ त्याच्यावर पोटाला बांधायचं ना दादा?
ही अशी चुंबळ झाली या.
हम्म
या अशी चुंबळ आता त्या पायातून वाहून घ्यायची, वर पोटाला बांधायची.
हम्म
आता प जाऊन पोटाला बांधायची या.
हम्म
आता ही झाली तयार झाली चुंबळ. आता पोटाला बांधली की झालं सगळं ओकेच झालं.
हम्म
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हम्म हा
आवडला तर म्हणजे आवडला तर कमेंट करा, पुढं पाठवीत जा.
हा असं करा मित्रांनो, आपल्या दादांची इच्छा आहे. मित्रांनो आता त्याला ते चुंबळ बांधायचे आम्हाला. हे आपली संपूर्ण सकाळ सकाळची मेंढरं बसले ते. सकाळ सकाळचं वातावरण थंडावलेली आहेत. आता थोडं थोडं ऊन पडायला लागले, तोंडावर टवटवी यायला लागले यांच्या गारटलेल्यांच्या. मी व्हिडिओ घेतोय त्यामुळं आईन दादा आईला यावं लागलं कोकरं धरायला, कारण का तुम्हाला बी दाखवायचं आहे आपल्याला कसं आम्ही बांधतोय काय करतोय. मी धरलं तर व्हिडिओ घेता येणार नाही, त्यामुळं असंच आपलं आईसुद्धा साथ देते आपल्या व्हिडिओला.
तिकडे पुढं हे आता त्याचा असा पाय घालायचा ह्याच्यात, हे बघा असा पाय घालायचा, हे असं घ्यायचं.
आता त्याला काय हां
या असं घेऊन हे बघा इथं चुंबळ घालायचं त्याला.
वर
हां, या असं घेऊन असं बांधायचं पोटाला.
पोटाला
आता ही चुंबळ घातली म्हणजे त्याच्या पायाला आधार आला म्हणायचा.
आधार आला वाईस, खाली लोंबाय नको.
हां. हां, लोंबत नाही, हलत नाही. बस या अशा गाठणी द्यायच्या.
सुटाय आवडले तुम्ही लय.
नाही आवडलं राहून दे.
ठेव का?
नाही अरे.
तर मित्रांनो, असेच आपले वाड्यावरचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि आपले ब्लॉग कंटिन्यू बघत जा, पूर्ण बघत जा. कसे वाटले कमेंट नक्की करत जा. धन्यवाद.